आणि मग सगळीकडे ही अशी भाताची हिरवीगार शेतं दिसू लागतात. सगळ्या हवेवर भाताचा घमघमीत वास भरून राहतो. मग मला हे सगळं कसं एखाद्या चित्रासारखं दिसतं. शाळेत जायचं असतं, पण माझा पाय काही इथून हलत नाही. कारण मग मला शिरोडकरची आठवण येते. म्हणजे तशी ती सकाळ संध्याकाळ दिवसा रात्री शाळेत घरी रस्त्यात मात्र सगळीकडेच येत असते म्हणा, पण ही अशी भाताची हिरवीगार शेतं दिसली की खूपच खूपच. आमची शाळा ना 12:40 भरते आणि पण आम्ही 11 वाजताच घरातून बाहेर पडतो. आम्ही म्हणजे मी, सूर्या, चित्र्या आणि फावड्या. सूर्याच्या वडिलांनी शाळेच्या वाटेवरच बिल्डिंग बांधायचं काम केलं. आम्ही चौघेजण तिथेच वरच्या मजल्यावर वरच्या एका खोलीत चढतो आणि मग बराच वेळ रस्त्यावरून येणारी जाणारी माणसं बघत बसतो. ए चित्र्या, तिला मोगरा आली मोगरा. चिमणा चालते मग कशी, टिचेव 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 टिचेव. आ ए फावड्या फावड्या इकडे. ती बघ टोमॅटो आले टोमॅटो. आईला आज साडी नेसून आले. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी गड्या. फोटो काढ, काय भारी दिसते रे. ए टोमॅटो. चित्र्या तिथेच कुठेतरी एखाद्या कोपऱ्यात काहीतरी प्रयोग करत बसलेला असतो. पुस्तकातलं नाही काही, त्याच्या डोक्यातले. मोठा होऊन शास्त्रज्ञ व्हायचं ना त्याला. आमच्या नववीच्या वर्गातली मुलं आतापासूनच त्याला ए सायंटिस्ट असं म्हणून चिडवतात. फावड्या फावड्या रोज सकाळी भाजीच्या दुकानावर भाजी विकतो, दुपारी आमच्याबरोबर शाळेत येतो, संध्याकाळी पुन्हा भाजीच्या दुकानावर. अवांतर वाचनाची लय भारी पुस्तकं त्याच्याकडे. हा सूर्या, सूर्याला केवढा जाम आवडते. केवढा म्हणजे आठवीतली गुप्ते.